संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना रविवारी तेरा जुलै रोजी अक्कलकोट येथे काळं फासण्यात आल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर मराठा समाजानं आक्रमक भूमिका घेतली आहे. जशास तसं उत्तर देणार असल्याचा इशारा देखील दिला आहे. दरम्यान आज Solapur च्या शासकीय विश्रामगृह येथे प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेक प्रकरणात भूमिका ठरवण्यासाठी मराठा समाजाची बैठक आयोजित केली होती. जिल्हाभरातून मराठा समन्वयक या बैठकीला आले होते. मात्र या बैठकीत तुफान गोंधळ झाल्याचे चित्र पाहायला मिळालं. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेक प्रकरणात भूमिका ठरवण्यासाठी मराठा समाजाची आज सोलापुरात बैठक आयोजित केली होती. या बैठकीला मोठ्या संख्येने Solapur जिल्ह्यातून पदाधिकारी आले होते. यावेळी बैठक सुरू असतानाच जन्मेजयराजे भोसले यांच्या विरोधात एका कार्यकर्त्याने वक्तव्य केले. त्यानंतर जन्मेजयराजे भोसले यांचे समर्थक कार्यकर्ते भडकले. तसेच विरोधात बोलणाऱ्याला मारहाण देखील केली आहे. या बैठकीत सर्वजण आपले विचार व्यक्त करत होते. त्यावेळी एका तरुणाने अक्कलकोट स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे प्रमुख जन्मेजयराजे भोसले यांच्यावर टीका केली म्हणून एका तरुणाला मारहाण केली आहे. त्यामुळे बैठकीच्या ठिकाणी मोठा गोंधळ उडाल्याचे पाहायला मिळाले आहे.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.